छान मी अशी छोट्या ग्लासामध्ये मस्त थंडाई भरलेली आहे आणि असं मस्त मस्त मी पिणार आहे. तुम्हाला पण याची रेसिपी बघायची आहे ना, मग पूर्ण व्हिडिओ बघा. बाय बाय, धन्यवाद. आ हा हा, किती छान ही थंडाई झालेली आहे बघा. याचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, आज आपण मस्तपैकी थंडाईचा मसाला बनवणार आहोत. बाहेरचा महा मसाला एवढा महाग पडतो, तर आपण घरातच मस्त असा असा मसाला बनवून ठेवला तर मस्त सहा सात महिने आरामात राहतो आणि तुम्ही कधीही थंडी थंडाई करून पिऊ शकता. तर आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण थंडाईचा मसाला करणार आहोत. असा सुका मसाला आपण केल्यामुळे तो जास्त काळ टिकतो फ्रीजमध्ये आणि ओला केला तर मग तो जास्त टिकत नाही. तर कधी ओला करायचा असेल तर बदाम काजू रात का बदाम भिजत घालायचे रात्रीचे, त्याच्यानंतर त्याची सालं वगैरे काढून ती पेस्ट वगैरे करायचं. त्यापेक्षा ही पद्धत सोपी आहे आणि हा टिकायला पण छान टिकतो. तर त्यासाठी लागणारे साहित्य, तर त्यासाठी मी ही वेलची पूड घेतलेली आहे दोन चमचे. त्याच्यानंतर आपण घेतलेलं आहे इथे बडीशेप दोन तीन चम दोन ते अडीच चमचे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे आपल्याकडे बी असेल ना, टरबूजाचं, कलिंगडाचं, जे काही बी असेल बी असेल ते आपण इथे घेतलेलं आहे दोन चमचे. आणि इथे काजू आणि बदाम घेतलेले आहेत दोन तीन चमचे, असे तीन तीन चमचे मी घेतलेले आहेत. तुमच्याकडे जास्त असेल तर तुम्ही अर्धी वाटी काजू घ्या, अर्धी वाटी बदाम घेतले तरी चालतील. आणि इथे आपण खसखस घेतलेली आहे, दीड एक चमचा खसखस घेतलेली आहे. इथे आपल्याला जायपत्री घेतलेली आहे आपण इथे, पण ती एवढी नाही टाकायची, थोडीशी टाकायची. तर मी थोडीशी टाकणार आहे जायपत्री. हां, इथे मी थोडेसे एक द दीड थोडेसे तुकडे म्हणजे सात आठ तुकडे मी इथे अक्रोड घेतलेले आहेत छान असे. आणि इथे मी गुलाबाच्या सुकलेल्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या आता सहज सगळीकडे मिळतात. तर ह्या गुलाबाच्या पाकळ्या मी घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे नसेल मिळत तर तुम्ही थोडासा गुलकंद घातला तरी चालेल. इथे पिस्ता घेतलेला आहे दोन तीन चमचे मी इथे, तर तुमच्या आवडीप्रमाणे घेतला तरी चालेल. याच्यात कमी जास्त काही प्रमाण झालं तरी चालतं, त्यांनी काही फरक पडत नाही. त्याच्यानंतर इथे माझ्याकडे आहे मिरपूड, तर ही मिरपूड मी घेतलेली आहे. माझ्याकडे मिरपूड आहे म्हणून मिरपूड घेतली. तुमच्याकडे जर दाणे असतील मिरीचे तर एक सा सात आठ दाणे घातले तरी चालतील. आणि इथे छान अशी वेलची पण आपण घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं केशर पण लागणार आहे, मस्त शाही थंडाई होणार आहे. आणि दूध मी आधीच उकळून छान असं थंड करायला ठेवलेलं आहे, म्हणजे झटपट आपली कृती होईल. आणि मी खडी साखरेचा वापर करणार आहे, म्हणजे चवीनुसार तुम्ही त्याच्यात खडी साखर वापरू शकता, कारण खडी साखर ही अतिशय थंड असते. खडी साखर नसेल तर तुम्ही साखर पण घालू शकता. तर आता काय करायचं आपल्याला, कढई आपली तापत ठेवूया आणि मग पुढच्या कृतीकडे वळूया. आता इथे आपण कढई तापत ठेवलेली आहे. तर इथे आपण ना बदाम काजू साधारण भाजून घ्यायचे, याला अजिबात डाग वगैरे पडून द्यायचे नाहीयेत. फक्त कढई तुम्ही जरी जास्त गरम करून गॅस बंद केला तरी चालेल. हे बी पण आपण याच्यात भाजायला घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण बडीशेप पण घेणार आहोत.
हे जे काय अक्रोडचे तुकडे आहेत ते पण घेणार आहोत, खसखस घेणार आहोत, वेलची पण आपल्याला भाजून घ्यायची आहे, पिस्ता भाजून घ्यायचा आहे आपल्याला, आणि ह्या फुलांच्या पाकळ्या देखील, जायपत्री देखील आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे. आणि मिरीचे दाणे जेव्हा तुम्ही घालाल तर मिरी मिरीचे दाणे पण तुम्हाला भाजून घ्यायचे. आणि केशर याच्यात घालायचं नाही भाजतेवेळी, ते आपण नंतर घालूया. तर इथे थोडंसं आपल्याला गरम करायचं जराशी, अजिबात याला अगदी म्हणजे तुम्हाला भाजायचं नाही काय नाही, जास्त डाग पडेपर्यंत वगैरे नाही, फक्त थोडंसं गरम करून घ्यायचं आपल्याला. एक सेकंद आपल्याला गरम करून घ्यायचंय. आपली कढई गरम आहे त्यामुळे ते छान भा भाजलं गेलंय. आता काय करायचं, आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे हलवत राहायचं, सतत ढवळत राहायचं आहे. हे कढई गरम असल्यामुळे ते छान भाजून निघतं आपलं छान. आता मी गॅस बंद केलेला आहे. हे थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि मग मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता काय केलंय मी, आपलं जे थंड झालेलं आहे बदाम काजू जे काही आपण मसाला थोडासा गरम करून घेतला होता तो याच्यात घालायचा आहे मिक्सरमध्ये. आणि हे जे सफेद दिसतंय तर मी खडी साखर थोडीशी वाटून घेतलेली आहे त्याच्या ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्यामुळे तो मिक्सर असा सफेद दिसतोय. तर थोडीशी राहिली तरी चालेल खडी साखर याच्यामध्ये. आता याच्यात आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे. हळद घालत नाही त्याच्यामध्ये थंडाईमध्ये, पण आपण घालणार आहोत. हळदीमुळे हळदीचे गुणधर्म अनेक आहेत, त्यामुळे हळद मी थोडीशी घातलेली आहे. आता ही मिरपूड आहे, म्हणजे आता एवढ्या साहित्याला आपण सात आठ मिरी दाणे घालणार होतो, तर ते आपल्याकडे पावडर असल्यामुळे ती पावडर याच्यात मी घातलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडं ही मगाशी जायपत्री दाखवली ती घालायची आहे. आणि हे आपलं केशर आहे. हे केशर तुमच्याकडे नसेल तर नका टाकू, असेल तर चांगलंच आहे. हे केशर पण ह्याच्यात घालायचे आणि ह्याची आता छान आपल्याला पेस्ट करायची. पण ती करतेवेळी काय करायचं, चालू बंद चालू बंद करून करायचं, कारण का माहिती आपण बदाम काजू पिस्ता अक्रोड हे सगळं घातलं त्याला तेल सुटू शकतं. त्यामुळे डायरेक्ट मिक्सरचं भांडं फिरवू नका, चालू बंद करून याची छान अशी बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर आता मी याची बारीक पावडर करून घेते. हे बघा, आता चालू बंद करून अशी आपली पावडर झालेली आहे आणि आता हे आपण चाळून घ्यायचे छान. मस्त आपला मसाला तयार झालेला आहे, त्याचा वास सुवास पण खूप छान येतोय. आणि मी परत एकदा सांगते की चालू बंद करायचा मिक्सर, नाहीतर तुम्ही एकदम डायरेक्ट मिक्सर फिरवाल तर ते मग त्याचं ते बदाम काजूचं अक्रोडचं तेल सुटू शकतं. त्याच्यामुळे चालू चालू बंद करून तुम्ही हे सारण करा मसाला. तर आता मी हे सगळं चाळू चाळून घेते. हे बघा, हे आपली एवढी मस्त अशी छान मसाला एवढा तयार झालेला आहे तेवढ्या साहित्यापासून बघा केवढा झालेला आहे ना. आणि बघा चाळणं गरजेचं आहे, एवढं एवढं निघालं. याच्यात पण तुम्ही साखर घालून परत मिक्सरला फिरून परत चाळून घेऊ शकता. तर हे फेकून न देता याच्यात थोडी साखर घालून परत तुम्ही याच्यात चाळून घ्या. आणि तुम्हाला असं वाटलं की थोडं हे होतंय तर तुम्ही थोडी साखर घालून थोडी वाटू शकता, पण एवढा लक्षात ठेवायचं की चालू बंद करूनच तुम्हाला वाटायची आहे आणि नंतर चाळायची आहे. तर हे छान आपलं झालेलं आहे, एवढा छान असा मसाला निघालेला आहे आपला. तर आता ही छान काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं, अगदी वर्षभर काही होणार नाही याला. आपण थोडंसं गरम करून घेतल्यामुळे वर्षभर काही होत नाही. आता आपण वळूयात, मस्त असं थंडाई करायची आपल्याला. आता मस्त तेच मिक्सरचं भांडं मी घेतलेलं आहे, मस्त थंड दूध घालायचं याच्यात, पण मी केशर घातलेलं आहे. आ हा हा मस्त थंड दूध घालायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला खडी साखर घालायची आहे. आपल्याला म्हणजे चवीनुसार, म्हणजे तुम्हाला किती गोड लागते त्याप्रमाणे, म्हणून मी मसाल्यामध्ये खडी साखर जास्त टाकलीच नाही, म्हणजे टाकलीच नाही आहे. आपल्याला जेवढं गोड हवं आहे तेवढं आपण खडी साखर घालणार आहोत, साखर नाही खडी साखर घालणार आहोत. त्याच्यानंतर आपला थंडाई मसाला दोन चमचे मी घालते. मी मस्त इथे बरणीत भरून ठेवलेला आहे. तुमच्याकडे काचेची बरणी असेल तर अतिशय छान, असं छान मी मस्त भरून ठेवलेलं आहे. कधी पण आपण थंडाई पिऊ शकतो. आता काय करायचं, हे छान आपल्याला मस्त वा मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही दुसरी पण पद्धत करू शकता. दूध उकळून घ्या, उकळत्या दुधामध्ये तुम्ही हा मसाला टाका. ज्यांना थंड सहन होत नाही त्यांनी उकळत्या दुधामध्ये हा मसाला घाला आणि मग तुम्ही पिऊ शकता. आणि थंडाई म्हटल्यानंतर थंड थंड असं दूध, त्याच्यावर बर्फ वगैरे तुम्ही घालू शकता. तर आता हे मी मिक्सरमधून काढून घेते. छान आपलं दूध मिक्सरमधून झालेलं आहे. आता आपण हे ओतून घेऊया. हा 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 त्याचा सुवास पण छान नाही येतोय. आता मी काय करणार आहे, याच्यामध्ये थोडंसं सब्जाचं बी घालणार आहे. तुम्हाला हवं तर घाला किंवा नाही घातलं तरी चालेल. आपली साखर चेक करायची, खडी साखर आपण किती घातली ती. मस्त असं फालुद्यासारखं मस्त थंडाई होणार आहे आपली. त्याच्यानंतर आपण थोडंसं गुलाबाच्या पाकळ्या घालणार आहोत, काजू बदाम मस्त. आ हा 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 आणि आता ही मस्त अशी थंडाई पिऊन बघायची आहे. आहे की नाही मस्त थंडाई. तुम्ही याच्यात हवं तर वरून आणखीन जास्त तुम्हाला सजावट हवी असेल तर जास्त आपण जे काही घातलं ते आतमध्ये गेलेलं आहे. मस्त असं पिताना छान लागणार. मग काय मंडळी करणार ना थंडाई, मी पिऊन बघते.
हा हा खूप छान झालेली आहे. उन्हाळ्यासाठी अगदी उत्तम पेय आहे. तशीच होळी आलेली आहे, होळीला सुद्धा थंडाई मस्त मस्त आहे. तर तुम्ही नक्की करून बघा. मी तुम्हाला सोप्या पद्धतीने मी करून दाखवलेले आहे. इथे आपला मसाला छान असा कधी तुम्ही थंडाई करू शकता, मस्त वर्षभर आपला हा मसाला टिकू शकतो आणि करायला पण सोपी आहे. तुम्ही नक्की करून बघा ही थंडाई. मी आता मस्त पिणार आहे. हा बघताय काय, घ्या करायला आता थंडाई. Bye bye. आणि आवडली तर कमेंट नक्की करा. मला समजतं की कोणी कोणी बघितलंय, कोणी नाही बघितलंय, तर नक्की कमेंट करा. मी एवढं तुमच्यासाठी मस्त मसाला करून दाखवलेला आहे थंडाईचा सोप्या पद्धतीने. मग आता ह्या होळीला नक्की तुम्ही थंडाईचा मसाला घरी करा आणि हवी तेव्हा थंडाई प्या, बाजारातून कशाला आणायची. तर नक्की करून बघा. आणि पौष्टिक तर आहेच आहे, आपण साखर न घालता खडी साखर पण घातलेली आहे. तुम्हाला थंड नको असेल तर तुम्ही गरम दुधामध्ये तो मसाला घालू शकता. त्यामुळे नक्की करून बघा आणि चाळून घ्या, कारण आपण बडीशेप वगैरे घातलेली आहे, त्याच्यामुळे बडीशेपचा थंडावा असतो, त्याची सालं निघतात, त्यामुळे चाळणं गरजेचं आहे. मग आता मी थंडाई संपवते, तुम्ही नक्की ही थंडाई करून बघा. बाय बाय आणि होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हो आणि मला सांगा नक्की तुम्ही ही करून बघितली म्हणून.